आता जी घटना अनपेक्षितपणे घडलेली आहे ती माझ्या आयुष्यात, तिच्या आयुष्यात, हिच्या आयुष्यात, तिघींच्या आयुष्यात फारच फारच विदारक अशी आहे, जी आपण कोणीही विचार करू शकत नाही.
एकुलता एक मुलगा आणि इतक्या तरुण मध्यम वयामध्ये आणि या आयुष्याच्या या टप्प्यावर अचानकपणे कायमचा निघून जाणं ह्याच्यासारखं दुःख वैऱ्यावरही येऊ नये. ती कोणाला समजून घेणं, तिने कोणाला आधार देणं, या सगळ्या मनस्थितीमध्ये ती नाहीच आहे. तिला कुणीही नको आहे, तिला जगायची सुद्धा इच्छा नाही आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. aai kuthe kay karte ही मालिका तुम्हा सगळ्यांनाच आवडते आणि या मालिकेतील कांचन आणि सुलेखाताई माझ्यासोबत आहेत. कशा आहात दोघी?
मस्त, मजेत.
मस्त, मजेत.
बरे, खाष्ट सासूबाई आणि आत्ता प्रेमळ आईचं रूपांतर झालंय, त्याबद्दल काय सांगाल?
ते मुळात प्रेम होतंच माझ्यात. प्रेक्षकांना जरा उशिरा दिसतंय <laughs> पण मुळात अंडर करंट प्रेम होतं. नाही मस्त मस्करी नाही, पण मी मी आणि अरुंधती बरीच वर्ष आम्ही एकत्र राहिलो आहे देशमुखांच्या घरात, आणि त्याच्यानंतर ती लग्न करून गेली. त्यामुळे आमचं ते एक आईचं आणि मुलीचं नातं हे सुरुवातीपासूनच होतं. आणि ते मी बऱ्याच सीनमध्ये असं दिसलं आहे की माझ्या मुलीपेक्षा मी तिला जास्त प्रेम केलं आहे, करते म्हणजे कायमच. कारण मला माहीत आहे की चोवीस तास ती माझ्याबरोबर होती. मला काय हवं काय नको ते तिला माहीत आहे. घराचं सगळं सांभाळते कशी ती, व्यवस्थित घर सांभाळून घेते, प्रत्येकाला सांभाळून घेते. त्यामुळे मला ती आधीपासूनच माझ्या मुलीसारखीच वाटत होती. पण आता जी घटना अनपेक्षितपणे घडलेली आहे ती माझ्या आयुष्यात, तिच्या आयुष्यात, हिच्या आयुष्यात, तिघींच्या आयुष्यात फारच फारच विदारक अशी आहे, जी आपण कोणीही विचार करू शकत नाही. त्यामुळे हिचं तसं वागणं हे बरोबर आहे, कारण ती ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत ते तसे वागणं. अरुंधतीसाठी फार मोठा धक्का येतो, त्यामुळे ती काही विचार करण्याच्या पलीकडे गेली. या क्षणी मी तिला हात हात देणं किंवा मी पाठीशी उभं राहणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणूनच मग मी तिला म्हणते की मी आई म्हणून तुला घरी घेऊन जाते, तू चल माझ्या घरी चल म्हणून, असं करून तिला घरी घेऊन येते.
मालिकेत आता प्रचंड वेगळाच वळण आलेलं आहे आणि सुलेखाताईंचं पात्र जेव्हा इन झालं तेव्हा दोन्ही घरं हस्ती खेळती होती आणि आता कोणाची तरी नजर लागली आपण असं म्हणूयात. पण केळकर कुटुंब असो किंवा देशमुख कुटुंब असो, हसतं खेळतं वातावरण होतं आणि सुलेखाताईंमध्ये जी एनर्जी होती ती सगळ्यांनाच आवडली. पण आत्ता एक मोठा प्रसंग आलाय, आशुतोषची एक्झिट झालेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, ते अतिशय अनपेक्षित असंच होतं. त्यामुळे <clears throat> ते सगळं पचवायला सुलेखाताईंना खूपच वेळ लागेल, कारण त्यांचं संपूर्ण आयुष्य हे मुलाभोवती, मुलगा हा त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू होता आणि त्याचं सुख, त्याचा आनंद हेच त्यांचं, त्याच्याकडेच त्यांचं सतत लक्ष असायचं. त्यामुळे म्हणजे तो जवळ असू दे किंवा दूर असू दे, पण त्यांनी आनंदी राहणं हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. तर असा एकुलता एक मुलगा आणि इतक्या तरुण मध्यम वयामध्ये आणि या आयुष्याच्या या टप्प्यावर अचानकपणे कायमचा निघून जाणं ह्याच्यासारखं दुःख वैऱ्यावरही येऊ नये असं हे आहे. त्यामुळे आता तुम्ही म्हणालात तसं त्या घरातला आणि हिच्या आयुष्यातला हसणं, आनंद, सुख हे सगळं निघून गेलेलं. म्हणजे तिच्या डोळ्यासमोर आता फक्त अंधार आहे, म्हणजे काहीच नाही आहे तिला, कुठलीच आशा नाही आहे, काही तिच्यासाठी सगळं काही संपलेलं आहे. आणि त्यामुळे ती इतकी कोलमडून पडलेली आहे की ती कोणाला समजून घेणं, तिने कोणाला आधार देणं, या सगळ्या मनस्थितीमध्ये ती नाहीच आहे. तिला कुणीही नको आहे, तिला जगायची सुद्धा इच्छा नाही आहे, तिला आता काही नको आहे. त्यामुळे ही परिस्थिती, आणि जेव्हा परिस्थिती जोपर्यंत आपल्यावर येत नाही ना तोपर्यंत त्याच्यात आपण काय प्रतिक्रिया देऊ, आपण कसे उभे राहू, आपण कोलमडू का आपण ताठ मानेने उभे राहू, आपण कोणापुढे मदतीसाठी जाऊ का काय करू, हे माहीत नसतं. त्यामुळे हे सुलेखासाठी सुद्धा हा एक खूप मोठा धक्का आहे. आणि त्याच्यातून आता ती कशी उभी राहते, ती त्या प्रसंगाला परिस्थितीशी कसं जुळवून घेते, ते ती कसं पेलते हे आव्हान, हे सुद्धा बघायचं आहे.
तुम्ही जसं म्हणालात तसं परिस्थिती माणसाला बदलते, तसंच प्रत्येक सीनमध्ये आम्हाला कळून येते की परिस्थिती जशी असेल तशी कांचनताईची शेड बदलतीये किंवा सुलेखाताईंची शेड बदलतीये. आत्ता सुलेखाताईंची शेड अगदीच वेगळी आहे आणि अपोजिटला कांचनताईंची शेड. आता आम्हाला कांचनताई प्रेमळ वाटायला लागल्यात आणि अचानक सुलेखाताईंबद्दल असं, सुलेखाताई असं का वागतात असे प्रश्न आहेत प्रेक्षकांना. प्रेक्षकांनाच या या बाबतीत काय सांगाल?
तेच आता सांगितलं तेच.
नाही, मी म्हण हां, मी म्हटलं तेच की आयुष्य हां, आयुष्य हे अनप्रेडिक्टेबल असतं.
अनपेक्षितपणे घडत ना सगळं.
म्हणजे तुम्ही आयुष्यात गणितासारखं उत्तरं नाही मागू शकत की आयुष्यभर माणूस असा असा वागलाय म्हणजे त्यांनी या प्रसंगात हे असंच वागलं पाहिजे, असंच बोललं पाहिजे, असं नसतं. तुम्ही जर अगदी शांतपणे विचार केलात आणि आजूबाजूला जरी बघितलं, आपल्या घरामध्ये, शेजारच्या नातेसंबंधांमध्ये आपल्याला असे अनेक इन्सिडेन्सेस, प्रसंग लक्षात येतील की ज्यावेळेला आपल्याला वाटलं की अरे आता तर हा माणूस अगदी सेन खूप सेन्सिबल आणि आणि हा असा असा कसं बोलला, किंवा आपल्याला अगदी वाईट वाटणारा, आपलं शत्रुत्व ज्याच्याशी आहे किंवा आपल्याला न आवडणारा माणूससुद्धा कुठल्या तरी प्रसंगात अतिशय सहृदयतेने आणि असं काहीतरी करून जातो. त्यामुळे माणसामध्ये हे सगळं काही असतं.
सगळं असतं.
त्यामुळे तू मला काय विचारलं होतं सचिन?
प्रेक्षकांना काय सांगशील?
हां, तर प्रेक्षकांना असं सांगेन की तुम्हाला धक्का बसणं स्वाभाविक आहे, कारण प्रेक्षक हे जेव्हा त्यांना एखादी कलाकृती आवडते तेव्हा त्याच्यामध्ये ते इतके इन्व्हॉल्व झालेले असतात की त्यांचा हक्क असतो त्या व्यक्तिरेखांवर आणि त्यामुळे त्यांना एक प्रेमाचा हक्क असतो
प्रेक्षक शेवटपर्यंत.
हं.
आणि त्यामुळे त्यांचा वाटतं की नाही नाही ह्यांनी असं नाही करता कामा असं.
हं.
परंतु हे जेव्हा समजून घ्याल की याच्यातूनच संघर्ष म्हणतो ना, याच्यातून तुम्हाला वेगळं काहीतरी कळेल, माणसाचे वेगळे पैलू, वेगळ्या परिस्थितीने माणूस कसं रिॲक्ट होतो आणि त्याच्यातून कशी शक्ती मिळवतो किंवा हे वेगळं काहीतरी तुम्हाला बघायला मिळेल. एक सरळ सोट हे ते आहे की सुलेखा अशीच होती की सुलेखा असं झालं तरीसुद्धा तिने अरुंधतीला जवळ केलं, तिला माफ केलं, तिच्या तरी तिने हे केलं, हे एक चित्र झालं. पण जेव्हा असा ट्विस्ट येतो तेव्हा सुलेखा काय करते, तेव्हा अरुंधतीवर काय परिस्थिती येते, मग पुढे काय होतं, हे गोष्टीतलं टर्निंग पॉईंट आहे ना. त्यामुळे तुम्ही ते बघा की पुढे काय होतं ते तुम्ही बघा आणि त्याच्यावर प्रतिक्रिया द्या, असं मी सांगेन प्रेक्षक.
बरं कांचनताई, अरुंधतीला आता तुम्ही घरात आणलेलं आहे, पण संजना आणि अ, अनिरुद्ध या सगळ्याला सपोर्ट करणार, विरोध करणार, काय सांगाल आणि त्याचा बचाव तुम्ही कसा करणार?
अ, संजना विरोध करणार हे तर नक्कीच आहे. अ, अनिरुद्ध पण अ, त्याला पण आवडणार नाही. त्याला फक्त आवडतं की ती येऊन तिथे मुलांना मदत करावं किंवा या गोष्टींसाठी. पण तिने कायमचं येऊन राहावं असं त्यालाही वाटत नाही. आणि संजनाचा तर नकारच आहे. त्यामुळे त्यांच्या दोघांचा त्या दोघांचा विरोध होणार मला माहीत आहे. मला हेही माहीत आहे की आप्पा माझ्या बाजूने उभे राहतील आणि मी तिला मुलगी म्हणून आणलेलं आहे परत. त्यामुळे मी तुझ्या पाठीशी सतत उभी राहीन. कारण कितीही त्याने विरोध केला अनिरुद्धने तरी तो माझ्या शब्दाबाहेर नाही. संजना आहे, पण तिला कसं थांबवायचं हे मला माहीत आहे. <laughs> त्यामुळे मी तिच्या पाठीशी कायम राहणार आहे आणि पुन्हा तिला या सगळ्यातून उभारी कशी मिळेल किंवा पुन्हा ती तिच्या पायावर उभी कशी राहू शकेल, पुन्हा ते स्थैर्य तिच्या आयुष्यात कसं येईल, त्याच्यासाठी मी प्रयत्न करत आहे.
Thank you so much. आणि नक्कीच प्रेक्षकही यापुढे काय होणार आहे ते बघत राहणारच आहेत.
हो, नक्की नक्की सगळ्यांनी बघा, नक्की बघा
नक्की बघा. आत्तापर्यंत जसं प्रेम करत आलात या मालिकेवर तसंच करत राहा, तुम्हाला नक्की.
आणि बघायला विसरू नका अडीच वाजता रोज aai kuthe kay karte.
<laughs> Thank you.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.